नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, आपण आज खूप दिवसांनी भेटत आहोत. मधल्या पिरियडमध्ये थोडंसं बिझी शेड्यूल होतं, त्यामुळं मला शूट करता आलं नाही. तर माझं बा दुसरं जे चॅनल आहे ज्यावर मी मार्केटिंग व्हिडिओ बनवते, तर ते पण चॅनलवरचं शूट असतं, त्यामुळे एकदम दोन्ही दोन्ही होत नाही. असो, पण हेअर कटिंग खूप दिवसांनी कॅमेरा धरायला पण कोणीतरी लागतं, तर मुलंही नसतात, कॉलेज शाळा, त्यामुळं शेड्यूल बिझी राहतं. आणि आज म्हटलं चला, आहे माझी लेक घरामध्ये, तर तिने मोबाईल धरलेला होता आणि मी हेअर कटिंग करत होते. रँडम हेअर कटिंग करून घेतो आपण सगळ्यात पहिल्यांदा बेसिक, कारण की हेअरची ग्रोथ बघा खूप मोठी आहे आणि ह्यांना एकदमच शॉर्ट हेअर करायचे होते, म्हणजे जवळजवळ निम्म्यापेक्षाही कमी कर केलेले आहेत त्यांनी हेअर. आणि ज्या लेवलपर्यंत त्यांनी म्हणाले त्यापेक्षा थोडेसे जास्त सोडून हेअर कटिंग केलेले आहेत आणि फिनिशिंग के करून घेतलेलं आहे मी केसांचं. स्लाइटली you क कट केलेला आहे. खूप दाट केस होती, म्हणजे क टप्प्याटप्प्यानेच घ्यावा लागत होता मला. एक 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 प पार्ट कट करून घेत होते बघा मी. आणि अशा प्रकारे तुम्हाला जर हेअर कटिंग तुमचं हात बसला असेल तरच तुम्ही हे असं डायरेक्ट हेअर कटिंग करायचं आहे, नाही तर मी जे पहिल्या पद्धतीने पार्ट घेऊन हेअर कटिंग करत होते तसंच करायचं आहे. तर आता तुम्ही म्हणताल इतके सुंदर केस होती ताई का कापून दिली, तर तिला ती मेंटेन करता येत नव्हती आणि तिच्या आईने सांगितलं की आता शाळा सुरू होणार आहे आणि कसं आहे, हे मुंबईकडची लोकं आहेत, ही जी मुलगी आहे ही मामाकडं आलेली होती आणि शाळेमध्ये कसं होतं, त्या बाजूला आहे दमट हवा आणि दमट हवेमुळे डोक्यामध्ये उवालिखा होण्याचे प्रमाण किंवा डोक्याला घाण वास येण्याचं प्रमाण जास्त असतं, केस वाळत नाही जरी धुतली तरी. तर ह्या सगळ्या प्रॉब्लेममुळे तिने हेअर कटिंग करून घेतलेलं आहे. शाळा सुरू होणार होती, लगेच तिला काही वेळ नव्हता, तर इथूनच हेअर कटिंग कटिंग करून गेलेली आहे. तुम्हाला हा हेअरकट कसा वाटला नक्की सांगा. फ्रंटच्या साईडने मी थोडंसं डीप you केलेलं आहे, मागं मी शक्यतो ब्लंट कट म्हणजे सरळ स्ट्रेट कटचा थोडासा पॅटर्न केलेला आहे, जेणेकरून पुढं जरी तिची हेअर ग्रोथ झाली तर तिला असं वाटायला नको की आता माझे केस वर खाली किंवा कसेही कट झालेले आहेत तर ते वाढणार नाहीत. आता हे असेच असे खालच्या बाजूला वाढत गे वाढत गेले तर तिला वेणीसुद्धा घालता येईल, अशा पद्धतीने हेअर कटिंग केलेलं आहे. कारण की हे माझ्या रेग्युलर क्लायंट नाही आहे, हे माझ्या क्लायंटचे फॅमिली मेंबर्स आहेत, जे पाहुणे आलेले आहेत ते आहेत. तर शक्यतो अशा वेळेस हेअर कटिंग करताना जपूनच करायचं, कारण की आपल्याला ते क्लायंट रेग्युलर नसतात, त्यांचा आपल्याला अंदाज नसतो म्हणून. आणि तुम्ही जर नवीनच हेअर कटिंग करायला शिकला असाल तर कात्री व्यवस्थित धरा. कात्रीला धार असेल तर आपला जो डावा हात असतो ज्याने आपण केस पकडतो त्याला तिथं कट बसतो आणि रक्त येतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जी जुनी लोकं आहेत ते तर त्यांनी तर आपला चॅनल सबस्क्राईब केलेलाच आहे, परंतु जे आत्ता नवीन लोकं कंटिन्यू आपला चॅनल बघतात आणि ज्यांना आपल्या चॅनलमधील बाकी सर्व व्हरायटी आवडते तर त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कारण की अगदी थोडक्यासाठी आपला चॅनल मॉनिटाईज व्हायचा राहून गेलेला आहे आणि गेले दोन वर्ष आपले आहेत तेवढेच सबस्क्रायबर आहेत. तर काय होतं म्हणजे लोक व्हिडिओ बघता आहेत पण सबस्क्राईब करायचं राहून जातं आहे, तर थोडं प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फ्री असतं आणि ज्यामुळं तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळं माझं चॅनल तर मो मॉनिटाईज होतोच, त्याचप्रकारे मला तुमचा सपोर्ट मिळत जातो, मलाही प्रोत्साहन मिळतं. तर मी वेळात वेळ काढून जास्तीत जास्त व्हिडिओ चॅनलवर अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. लवकरच माझे सेल्फ मेकअपचे पण व्हिडिओ चालू होतील. तर थोडेफार मी जर बाहेर कुठं फिरायला जाणार आहे तिथं तुम्ही मेकअप कसे करताल, जर तिथं घाम दमट हवा आहे तर तुम्ही तिथं मेकअप कसे करू शकताल, असं मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. एक दोन दिवसामध्ये सुरू होणार आहे. तर व्हिडिओ कसे वाटत आहेत मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर ओळखीच्या लोकांना नक्की आपले व्हिडिओ शेअर करा आणि परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा नमस्कार.